Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा लग्नाचे आमिष दाखवून लाखो रुपये उकळल्याप्रकरणी आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी, अजून धक्कादायक खुलासे उघड होण्याची शक्यता. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीत लग्नाचे आमिष दाखवून 4,06,000 रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना अभोणा पोलिसांनी उघड केली होती. त्या प्रकरणी दोन मुख्य आरोपींना अभोणा पोलिसांनी काल दिनांक 23 जून रोजी ताब्यात घेऊन कोर्टात हजर केले असता कोर्टाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यामध्ये मुख्य आरोपी यशोदा उर्फ केशरबाई किसन पवार, जालीराम किसन पवार यांचा समावेश आहे. अभोणा पोलिसांकडून या प्रकरणात अन्य आरोपींचा कसून शोध घेण्याचे काम सुरू आहे. या प्रकरणी अजून धक्कादायक खुलासे होण्याची दाट शक्यता वर्तविली जात आहे. म्हणून अभोणा पोलिसांनी आवाहन केले आहे की अशा प्रकारे कुणाची फसवणूक झाली असल्यास त्यांनी तात्काळ अभोणा पोलिसांशी संपर्क साधावा. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी हे चांगलेच ॲक्शन मोडवर आले असून या प्रकरणात ते जातीने लक्ष घालून आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.